वयाने लहान, पण जिद्दीने मोठी. मेहनत, सराव आणि लढाऊ वृत्ती यांचं उत्तम मिश्रण म्हणजेच आध्या ठाकूर. गुंदवली बी.एम.सी. स्कूल, अंधेरी पूर्व येथे झालेल्या 17व्या मुंबई शहर जिल्हा सब-ज्युनियर, ज्युनियर आणि सीनियर वुशू चॅम्पियनशिप 2025-26 मध्ये एस. एस. स्पोर्ट होली फॅमिली स्कूलची ही खेळाडू ठरली विजेती. पहिला क्रमांक मिळवत तिने सुवर्ण पदक आपल्या गळ्यात घातलं. फक्त एवढंच नाही, तर सलग 2 वर्ष, 2024-25 आणि 2025-26, सब-ज्युनियर कॅटेगरीतील बेस्ट फायटर अवॉर्ड ट्रॉफी जिंकण्याचा मानही तिने पटकावला. याच वेळी नऊव्या ठाणे जिल्हा वुशू असोसिएशन सब-ज्युनियर, ज्युनियर आणि सीनियर चॅम्पियनशिप 2025-26 मध्ये जयपुरीया स्कूल, सानपाडा, नवी मुंबई येथेही तिने आपली विजयी छाप सोडली. या यशामागे आहे प्रशिक्षक संदीप शेलार यांचं अचूक मार्गदर्शन आणि सहाय्यक प्रशिक्षक सूरज व स्वप्निल यांची निष्ठेने केलेली मेहनत. आध्या ठाकूर, जिच्या नावाने महाराष्ट्राच्या वुशू मैदानात नव्या युगाची सुरुवात होते आहे.